नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी लवकर जायचं होतं, त्याच्यामुळे मग भेंडी जी होती ती कट करून घेतली सुरुवातीला आणि भेंडीची भाजी बनवत आहे. तर लाल तिखट घालूनच आज बनवणार आहे. नॉर्मल साधी जिरे, मोहरी, कढीपत्ता वगैरे फोडणी देऊन झाल्यानंतर लसूण घातलेला आहे आणि भेंडी जी आहे ती उभी पातळ चिरलेली होती मी, कारण त्याच्यामध्ये मला शेंगदाण्याचं कूट घालून करायचं होतं आणि म्हणून म्हटलं मग पातळ उभी चिरलेलीच बरी. ज्या वेळेस शेंगदाण्याचं कूट वगैरे ज्याच्या त्याच्यामध्ये वापरते ना त्या टायमिंगला अशी उभी चिरते आणि मग नॉर्मल ज्यावेळेस यांना मिठातली वगैरे खायची असली त्या टायमिंगला मग गोल भेंडी चिरलेली. आणि भेंडी ही मुलांच्या आवडीचाच पदार्थ असतो, खास करून आमच्या घरामध्ये सिद्धीला भेंडी खूप आवडते. त्यासाठी मग आठवड्यातून एकदा तरी भेंडीची भाजी ही बनतेच तिच्यासाठी. तर असं व्यव मस्त छान भेंडीची भाजी वगैरे जी होती ती टिफिनला देऊन झालेली होती. दोघीही गेलेल्या होत्या आणि मग चहा ठेवला होता मी माझ्यासाठी. तर आणि चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर जरा म्हटलं बाहेर बघते. तर जवळजवळ साडेसातचं टायमिंग असेल हे, हो साडेसात वाजेचं टायमिंग होतं आणि मस्त छान बाहेर ना आज पाऊस वगैरे सगळं बंद होतं आणि मस्त वातावरण जे आहे ते खूप फ्रेश आणि छान वाटत होतं बाहेर. तर त्यासाठी मग मी म्हटलं वातावरण छान वाटत आहे आज. तर या दिवसाच्या कणी गोधड्या वगैरे खूपच म्हणजे अंथरुणाचा एकदम कुबट असा वास वगैरे यायला लागून जातो, लवकर खराब होतात. तर आज ठरवलं होतं की सुरुवातीला अगोदर मी मशीन जी होती ती लावून दिलेली होती, जेणेकरून हा जो पाऊस बंद आहे त्याचा फायदा मला घ्यायचा होता की पाऊस बंद आहे, पटकन गोधड्या वगैरे ज्या आहेत त्या मशीनला लावते आणि जेणेकरून त्या संध्याकाळपर्यंत जशा तशा सुकून जातील म्हणून. कारण पाऊस भरपूर असल्यामुळे काहीच धुता वगैरे येत नाही आणि वेळ असला तरीही नाईलाज असतो, काही कामं जी आहेत ती करू नाही शकत त्यासाठी. म्हणून मग आज मला बाहेर जरा वातावरण व्यवस्थित वाटलं. मग सुरुवातीला अगोदर बाकीची कामं मी बाजूला ठेवली आणि अगोदर मशीन जी होती ती लावून दिलेली होती. बेडशीट वगैरे आणि गोधड्या मला धुवून घ्यायच्या होत्या त्यासाठी. जोपर्यंत गोधड्या मशीनमध्ये धुवत होत्या तोपर्यंत बाकीची जी घरातली बरीचशी कामं जी होती सगळी माझी आवरून झालेली होती. फक्त आपली देवपूजा वगैरे ती राहिलेली होती, कारण देव आज मला संपूर्ण स्वच्छ वगैरे देवघर करून घ्यायचं होतं त्यासाठी. तर मग मी गोधड्या सुकायला टाकते म्हटलं, इथं आतमध्येच टाकणार होती, पण नंतर विचार केला बाहेर ऊन आहे, थोडंसं वातावरण बरं आहे, म्हटलं चला पटकन सुकेल त्यासाठी बाहेरच टाकून देऊया. तर मग मी इथे न टाकता जे मोठं बेडशीट आहे ते त्याला सुकायला वेळ लागतो खूप, मग त्याच्यामुळे मग त्याला मोकळी म्हणजे चांगलं ऊन असलं तरच ती सुकते.
तर गोधड्या वगैरे टाकून झाल्यानंतर थोड्याच वेळानंतर बघा तुम्ही किती म्हणजे आपण काही करायला घेतलं की पावसाला हे मुद्दाम यायचंच असतं. पावसाची सुरुवात झालेली होती पुन्हा आणि मग ते पाऊस वगैरे वातावरण खराब झाल्यामुळे मग इकडे कसं बाल्कनीमध्ये थोडं पाऊस आला की लगेच झाडांजवळ ओलं होऊन जातं. पाऊस येतो म्हटलं परत गोधड्या ज्या आहेत त्या ओल्या होतील आणि जेवढी मेहनत आहे आपली केलेली ती वाया जाईल. त्यासाठी पुन्हा मग ते काढून आतमध्ये टाकायला सुरुवात केली. म्हटलं फॅन खाली तरी ते तेवढं सुकून जाईल म्हणून. तर फॅन लावून आता दिवसभर जे आहे ते असंच ठेवेल आता याला आणि सुकेल मग पा फॅन खाली तरी, कारण पावसाचं कसं कधी येईल काही सांगता येत नाही. आणि कसं घरात इथं विंडो ओपन करून दिली आणि फॅन लावला तर मग पाऊस येवो किंवा जावो आपलं जे काम आहे ते होईल. बेडशीट वगैरे व्यवस्थित संध्याकाळपर्यंत बऱ्यापैकी सुकून जाईल. तर पावसाळ्याची अशापैकी अरेंजमेंट जे आहे ते आपल्याला करावीच लागते काही ना काही. आणि त्यानंतर मग आज गुरुवार होता, गुरुवारचा व्हिडिओ आहे कालचा. तर आता बरेच दिवस झाले हळदीचं लेपन वगैरे श्रावणामध्ये काहीच म्हणजे कुठलीच सेवा झाली नाही, अगदी काहीच झालं नाही. सगळे संपूर्ण म्हणजे एक महिना असा याच्यातच चालला गेला सगळा. मध्ये फक्त तीन चार दिवसच काय जेवढं होतं ते झालं. तर मग बरेच दिवस झाले श्रावणामध्ये पण फक्त मी पौर्णिमेच्या आधीच पौर्णिमेच्या वेळेसच केलेलं होतं हळदीचं लेपन, ते पण पुण्याला जायचं होतं म्हणून एक दिवस अगोदर गुरुवारीच केलेलं होतं. त्या दिवसापासून केलेलंच नव्हतं. तर आज म्हटलं चला आता कामं वगैरे जे आहेत ती संपूर्ण आवरून झालेली आहेत. आता सुरुवातीला अगोदर हळदीचं लेपन करून घेते. जशी आपल्याला एखादी सवय कायमस्वरूपी लागत गेली, जशी साफसफाईची म्हणा किंवा देवपूजेबद्दल म्हणा किंवा कुठल्याही गोष्टींबद्दल म्हणा, तर ती आपल्याला एक प्रकारची म्हणजे हॅबिट होऊन जातं, आदत होऊन जाते ती आपल्याला. तर ते जर आपलं नाही झालं तर मग आपल्याला त्या कामांशिवाय जरा अर्धवटच वाटतं सगळं काही कामं करायला. तर त्याच्यामुळे डेली कंपल्सरी जर आपण कुठलंही काम नीटनेटकं व्यवस्थितपणाने किंवा कसंही करायचं जर म्हटलं तर ती आपल्याला सवय होऊन जाते. तर ते झालं नाही तर मग त्याच्याशिवाय आपल्याला पण चैन पडत नाही. म्हणजेच आपल्याला आपण म्हणतो की लागली तशी सवय जी आहे ती आपल्याला लागत असते, जशी आपण स्वतःला लावून घेतो. जर आळस आळस करत राहिलो तर मग आपल्याला आळसच येतो. आणि जर आपण म्हटलं की नाही हे काम माझं आहे आणि हे मला करूनच घ्यायचं आहे किंवा हे काम करायला मला आवडतंच, ते नक्की आपण केल्याशिवाय राहत नाही किंवा तसं ते नीटनेटकं आणि व्यवस्थित झाल्याशिवाय पण आपल्याकडून राहिलं जात नाही. आणि आता गणपतीमुळे साफसफाई तर करायचीच आहे, पण कधी पाऊस चालू आहे तर कधी काय. आणि म्हटलं आज गुरुवार पण आहे, शक्यतोवर गुरुवारच्या दिवशी साफसफाईला सुरुवात करायची नसते, पण मग मी त्याच्यामुळे मग आज म्हटलं असू द्या, साफसफाई वगैरे नको करायला, आहेत तेवढीच कामं करून घेते फक्त. आणि देवघर तेवढं मला स्वच्छ करून घ्यायचं होतं सगळं, तर मग तेवढंच आज करून घ्यायचं होतं. बऱ्याच जणी ना गुरुवारच्या दिवशी लादी वगैरे पण पुसत नाही, का काय माहिती. सांगतात की गुरुवारी पुसायची नसते, पण लादीशिवाय तर मला काही राह राहवलं जात नाही. मी लादी पुसल्याशिवाय नाही राहत. जेवढी आपली जनरल कामं आहेत तेवढी मात्र करते, फक्त साफसफाईचंच तेवढं मी टाळत असते गुरुवारच्या दिवशी सुरुवात करायची. जास्तच इमर्जन्सी असल्यावर मग ठीक आहे, पण एवढं काही होत नाही ज खराब वगैरे नसलं आणि वेळोवेळ वेळच्या वेळी जर आपण व्यवस्थित सगळं आवरत राहिलं तर मग काही एवढी गरज पडत नाही. फक्त आपलं डेली जे काम आहे मात्र ठरलेलं ते कामं मी त्या दिवशी करूनच घेते. पण बरेच जण सांगतात असं की गुरुवारी साफसफाई करायची नसते. तर असो, आता लेपन वगैरे जे आहे ते छान सुकत आहे तोपर्यंत आपलं देवघर संपूर्ण खाली करून घेते. कापड वगैरे पण बरेच दिवस झाले बदलवलं नाही आहे देवघरातलं, आणि रांगोळी वगैरे सगळंच काही आज व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि बदलवून घ्यायचं आहे. सुरुवात आता देवघरापासूनच करते आणि मग उद्यापासून, उद्या आहेच अमावस्या वगैरे, तेव्हापासून मग साफसफाईची सुरुवात हळूहळू करेल, जेणेकरून सगळी व्यवस्थित होईल अशी. त्यानंतर मग मी संपूर्ण देव असे छानपैकी मस्त उजळवून घेतलेले होते. ज्यावेळेस असे देव मस्त छान उजळवलेले असले ना, त्या टायमिंगला देवांकडे बघतच राहावं असं वाटतं. मला तर खूप आवडतात असे एकदम लखलखीत झालेले देव. तर देव वगैरे सगळं स्वच्छ करून झाल्यानंतर मग बाहेर लेपन सुकलेलं होतं. मस्त छान अशी रांगोळी वगैरे बाहेर काढली. आज साधी सिंपलच रांगोळी काढलेली होती मी, जास्त काही हे केलं नाही. आणि लेपन फक्त उंबरठ्याला गेलेलं होतं. आणि मग त्यानंतर उंबरठा पूजन वगैरे सगळं काही झालेलं होतं. देवघर व्यवस्थित छान पुसून घेतलं आणि मग नवीन कापड टाकून घेतलं. आता संपूर्ण देव व्यवस्थित मांडणी जी आहे देवांची ती करून घेते. आणि ज्या दिवसापासून खरंच ते पॉलिश करून घेतली ना मी देवघराला, तर तो व्हिडिओ तर खूप जणींना आवडला होता आणि बऱ्याच जणींना उपयोगी ठरला असं मला पण वाटतं की घरच्या घरी आपण बाहेर एवढे पैसे देऊन क करून घेतल्यापेक्षा घरच्या घरी आपण दीड दोनशे रुपयामध्ये आपलं देवघर जे आहे ते छान लखलखीत उजळवून घेऊ शकतो. तर त्या दिवसापासून तर खरंच देवघर इतकं छान चमकतं ना, पुसायची पण गरज पडत नाही जास्त, फक्त वरचेवर आपण नॉर्मल कापड वगैरे बदलवायचं असलं त्यावेळेसच थोडंफार वरचेवर क्लीन करून घेतलं तरी पण इतकं मस्त दिसतं ना, छान शायनिंग आलेली आहे खरंच त्या दिवसापासून. असं अधूनमधून आपण सांसारिक गोष्टींमध्ये म्हणजे काटकुसृती जी आहे आपण बायका ती नेहमीच करत असतो आणि त्याच्याशिवाय पण काही हे नसतं, म्हणजे पुढे जात नाही आपला संसार. संसार आहे म्हटल्यावर काटकसर जी आहे ती करावीच लागते आपल्याला थोडी तरी काही ना काही गोष्टींमध्ये. आणि जेणेकरून छोट्या छोट्या गोष्टींमध्ये थोडेफार जरी पैसे आपले वाचले आणि मग अशी कामं आपली जी आहेत आणि ती व्यवस्थित होत राहिली तर मग तेवढाच आपल्या मनाला समाधान आणि आपल्याला काहीतरी वाटतं की अरे बाबा, मी बाहेर एवढे पैसे देऊन करून घेण्यापेक्षा घरीच काहीतरी करून घेतलं असं, म्हणजे एक प्रकारचं मनाला समाधान वाटतं किंवा तेवढी बचत आपली झाली असं. तर आपण तर नेहमी करतच राहतो काही ना काही गोष्टींमध्ये, म्हणजे आपल्याला हवं असलं तरीसुद्धा काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण विनाकारण खर्च म्हणून टाळत असतो की नाही बाबा, भागत आहे ना आपलं तेवढ्यावर, तर मग आपण त्याचा प्रयत्न करत असतो आणि तसं करायलाही हवं, कारण गरज नसतानाही आपण उगाचच खर्च करत राहतो. ते आपण कोरोनाच्या काळामध्ये बघितलेलंच आहे की आपण किती अनावश्यक म्हणजे गोष्टींवर खर्च करत राहतो. त्याच्यापेक्षा त्यावेळेस तरी आपलं भागूनच गेलं का नाही राहिलं थोडं, उलट खूप खरंच बचत झाली आणि माझा तरी खरंच फायदा झाला त्या टायमिंगला. कारण आपण बऱ्यापैकी आपल्याला नको असेल त्या ठिकाणी आपण इन्व्हेस्टमेंट म्हणजे पैशांची करत असतो आणि घेत असतो आणि उगाच बरेच दिवस ते वस्तू तशीच पडून राहते, वापरूनही होत नाही आणि काही फायदाही नसूनसुद्धा आपण ती वस्तू घेऊन येतो. त्याच्यापेक्षा काहीतरी छोट्या छोट्या गोष्टींमधून जर आपण पैशांची बचत पण जरी करत राहिलो ना तरी ती आपल्यासाठी फायद्याची एखाद्या दिवशी ठरते किंवा तेवढं आपल्याला दुसरीकडे जी कामाला तो पैसा किंवा काही येत असतं आपल्याला. तर असं आपण तर शेवटी छोट्या छोट्या गोष्टींमधून पैसे वाचवण्याचा प्रयत्न जो आहे तो करतच असतो. संसारामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत अशा आपण काटकुसरुतीने करत करत मग इथपर्यंत आपण पोचत असतो आणि केली पण पाहिजे, कारण त्या गोष्टींशिवाय आपल्याला पुढचा जो मार्ग आहे तो मिळत नसतो. तर असं आज मस्त छान अशी देवपूजा वगैरे जी आहे ती झालेली होती. सगळ्या देवांची मांडणी वगैरे करून झाल्यानंतर मग देवांना गंध वगैरे लावला आणि देवींना हळदी कुंकू लावून पूजा वगैरे जी आहे ती करून घेतलेली होती. आणि आज ना फुलं वगैरे नव्हती, कारण पावसामुळे ना सगळं बंद असल्यामुळे फुलवाला काही आलेला पण नव्हता. तर आज देवांना फुलं पण नव्हती आणि फुलांशिवाय कसं ती रोजची सवयच होऊन गेलेली आहे आता की पूजा वगैरे झाली की देवांना फुलं वाहायचे. तर आज देवांना फुलंच नव्हती. असो ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.